केंद्राच्या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचे भाजपच्या वतीनं आतिषबाजी आणि साखरपेढे वाटून जल्लोष. केंद्र सरकारने घेतलेल्या जातनिहाय जनतेच्या SANGLIमध्ये भाजपच्या वतीने स्वागत करण्यात आलेलं आहे. मोदी सरकारच्या निर्णयाचं साखरपेढे वाटून आणि फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह भाजपाचे पदाधिकाऱ्यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विजयाच्या घोषणा देत भाजप सरकारने घेतलेला निर्णय हा सामाजिक न्यायाच्या दिशेने टाकलेला पाऊल असल्याचे मत यावेळेस व्यक्त करण्यात आलं आहे.
नुकताच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला, याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज जल्लोष केलेला आहे. एकोणीसशे एकतीस साली पहिल्यांदी जातीय जनगणना झालेली होती, त्यानंतर आता दोन हजार पंचवीस साली ही होत आहे. मला वाटतं एक चांगलं पाऊल मोदींनी या देशाच्या दृष्टीनं टाकलेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येक जातीचा प्र-, नक्की आकडा जो आहे तो येईल. त्यामुळं ह्या पुढच्या काळामध्ये देशाला याचा खूप फायदा होणार आहे. एक चांगलं पाऊल नरेंद्र मोदी यांनी उचलल्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे शतशः आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी SANGLI शहर जिल्ह्याच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी SANGLI शहर जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आम्ही SANGLI शहर जिल्ह्याच्या वतीनं अभिनंदन करतो. आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून जातनिहाय जनगणनेच्या गणना करण्यासाठी काँग्रेसनं कधीही असा निर्णय घेतलेला नव्हता, पण आमचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी हा निर्णय घेऊन आज नेमकी जातनिहाय जनगणना होणार आहे. ज्या वेळेला तत्कालीन पंतप्रधान दोन हजार दहा साली मनमोहन सिंग होते त्यावेळी त्यांनी लोकसभेत घोषणा केलेली होती की जातनिहाय जनगणना ही केली जाईल म्हणून, पण त्याच त्यांनी त्या ठिकाणी मंत्री केंद्रीय मंत्री गटाची एक स्थापना पण केली होती, पण त्यातील एक सदस्य पी चिदंबरम यांनी जातीय जनगणना करण्यासाठी प्रखर विरोध त्या ठिकाणी दर्शवलेला होता आणि त्यामुळे त्या काँग्रेस आजपर्यंत जरी म्हणत असली आम्ही जातीय जनगणना करू किंवा आमच्या मागणीमुळे आता हे झालेलं आहे, पण पहिल्यापासूनच त्यांचा त्या ठिकाणी जातीय जनगणनेला विरोध आहे या सगळ्या गोष्टीवरून दिसून येतं. आमचे आदरणीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी वारंवार असं सांगितलेलं आहे की जातीय जनगणनेला आमचा भाजपाचा नेहमी पाठिंबा आहे आणि आज ते जे बोलत होते तसं आदरणीय आमचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी करून दाखवलेलं आहे आणि जातीय जनगणनेचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे निश्चितच आम्ही या ठिकाणी SANGLI शहर जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.